समृद्ध फाऊंडेशन नाशिक संचलित आणि चॅम्पियन चेस अकॅडमी आयोजित सुनील बाबा देवहारे स्मरणार्थ जलद बुद्धिबळ स्पर्धा इंदिरानगर येथे अत्यंत उत्साहात व यशस्वीरित्या पार पडली आहे. या स्पर्धेत नाशिक जिल्हाभरातील सुमारे 50 ते 60 विद्यार्थी खेळाडूंनी सहभाग नोंदवून आपलं बुद्धिबळ कौशल्य सादर केलंय. बाल व किशोर अशा दोन गटांमध्ये झालेल्या स्पर्धेत खेळाडूंनी उत्कृष्ट खेळी करत विजेतेपद पटकावलंय. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक खबर न्यूज चॅनलचे संपादक संजय परदेशी, चारुशिला शिंपी, प्रसाद कापडणे आणि मुकुल कुलकर्णी उपस्थित होते. तसेच समृद्ध फाउंडेशनचे संचालक रोहित देवघरे, सौ प्राजक्ता देवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण स्पर्धा पार पडली. स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यासाठी आरुष चौधरी, अवनीश आहेर, महेश बोरसे यांनी विशेष परिश्रम घेतले. विजेते खेळाडू पुढीलप्रमाणे: बालगट: अथर्व निकम, प्रज्वल कनकुटे, पार्थ सावळे, स्वयं कोठावदे, आर्यन परीट. किशोर गट: कृष्णा शिंदे, श्रेयस सानप, समीक्षा पालनपूर, ज्ञानेश नागरे, मयंक शिंदे. या स्पर्धेतून लहान व तरुण खेळाडूंना प्रोत्साहन मिळून नाशिक जिल्ह्यातील बुद्धिबळ क्रीडा क्षेत्राला नवी चालना मिळाल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं आहे.